सोशल मीडियावर नेहमीच प्राण्यांच्या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातच सोशल मीडियावर मांजराचे viral video आपण अनेकदा पाहतो. कधी मांजर एकमेकींशी खेळतात तर कधी भांडताना दिसतात. मांजरांचे अने- असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर लोकांना पाहायला खूप आवडतात. सध्या मांजरीचा एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो नेटकऱ्यांना आवडलाय. पाळीव प्राण्यांवर आपण जेवढं प्रेम करतो त्यापेक्षा अधिक प्रेम ते आपल्याला देत असतात. अनेक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकदा पाहायला मिळतात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असाच एक viral video लोकांना भावलाय, ज्यामध्ये रेल्वे रुळाजवळ एक मांजर बाळांना जन्म दिल्यानंतर बेशुद्ध पडतं. त्यानंतर एक व्यक्ती मांजर आणि तिच्या बाळांना घेऊन जाते आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना दूध पाजते. लोकांना हा करुणामय व्हिडिओ खूप आवडलाय. त्या व्यक्तीचे हे वात्सल्य पाहून तुम्हीही त्याचं कौतुक करा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आधी एक माणूस रेल्वे ट्रॅकजवळ पडलेली मांजरं आणि तिची नवजात पिल्ले यांच्याकडे येते. तो पाहतो की मांजर पिल्लांना जन्म दिल्यानंतर जवळजवळ बेशुद्ध पडले आणि तिची चार पिल्ले तिच्यासोबत पडले. ही व्यक्ती एक एक करून मुलांना स्वच्छ करून पिंजऱ्यात ठेवते. शेवटी दमलेल्या मांजरीलाही त्यात ठेवून निघून जाते. त्यानंतर मांजर आणि तिच्या पिल्लांची वैद्यकीय तपासणी केली जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. व्हिडिओमध्ये मांजर पिंजऱ्यात अन्न खाताना आणि मुलांना दूध पाजताना दिसते. हा व्हिडिओ उझबेकिस्तानच्या तुलकुनोव या अकाउंटवरून शेअर करण्यात आला, ज्याला दोन लाख लोकांनी लाईक केलाय. तेहतीस हजार लोकांनी त्यावर कमेंट्स केल्यात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांची मनं जिंकून घेतोय.